रामराम पाहुण्यांनो, AaiBabanchiTijoriमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वात आधी तर तुमचं सर्वांचं धन्यवाद, कारण तुम्ही इतका छान रिस्पॉन्स देताय. माझ्या रेसिपीज तुम्हाला खूप आवडतात हे मला समजलेलं आहे. आणि तुम्ही जे काही इन्स्टावर मेसेजेस केलेत, आम्हाला ही रेसिपी दाखवा, आम्हाला ती रेसिपी दाखवा, तर आज तो दिवस आलेला आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कोंबडी वडे. आणि कोंबडी वडे किंवा तुम्ही त्याला कोकणी वडे पण म्हणू शकता. ही रेसिपी आमच्या कोकणातली खूप स्पेशल रेसिपी आहे आणि कोंबडी वड्याशिवाय जेवण कोकणी लोकांना जातच नाही. आणि एवढे चविष्ट आहेत कोकणी वडे किंवा कोंबडी वडे, आणि ते मी पारंपरिक पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला आणि सगळ्या टिप्स वगैरे सगळं काही दिलेलं आहे मी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला की बघूया तिजोरी उघडून.
मी इथे गॅसवर एक कढई ठेवणार आहे आणि कढईमध्ये पोह्यांच्या चमच्याने 7 ते 8 काळी मिरी टाकणार आहे. त्यानंतर धने टाकणार आहे 6 चमचे, म्हणजे वजनी प्रमाण 25 ग्रॅम आहे धन्यांचं. त्यानंतर याच्यामध्ये दालचिनीचा 1 इंच तुकडा टाकणार आहे आणि त्यानंतर 1 चमचा बडीसोप टाकणार आहे सेम चमच्याने. चमचा एकच ठेवायचा आहे याच्यासाठी. आणि गॅसची फ्लेम चालू केली आणि मंद गॅसवर एकदम हे भाजून घेतलं हलकसर, अगदी घरभर सुगंध पसरावा एवढं भाजून घेतलं. आणि इतका छान सुवास येतो या म्हणजे ह्या मसाल्यांचा, आणि मला हे मसाले खूप आवडतात. आता यामध्ये मी हे भाजल्यानंतर हे थोडंसं मी चेक करून बघते. आता हे थोडंसं अजून भाजते. आता हे भाजल्यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा मेथी दाणे टाकणार आहे. मेथी दाण्यांचं प्रमाण जास्त करायचं नाहीये आणि मेथी दाणे टाकल्यानंतर हे जास्त वेळ भाजून द्यायचं नाहीये, फक्त एक गरम करायचंय. आणि मी लवंग विसरली होते, लवंग 2 टाकलेले आहेत मी इथे. आता हे भाजून झाल्यानंतर याला ताटात काढून ह्याला थंड करून घेऊया आणि तोपर्यंत पिठाची तयारी करून घेऊया. पिठासाठी मी इथे एक ताट घेतलंय आणि इथे ह्या वाटीने सेम वाटीने 2 वाट्या तांदूळ घेतलेत, 1 वाटी गहू घेतलेत, 1 वाटी चणा डाळ घेतले आणि पाव वाटी उडीद डाळ घेतले. सर्व प्रमाण मी कॅप्शनमध्ये देणार आहे, तर ते तुम्ही बघून घ्या. आणि हे सगळं टाकल्यानंतर गरम मसाला जो भाजला होता तोही मी टाकलेला आहे यामध्ये आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता तांदूळ या ठिकाणी तुम्ही रेशनिंगचे वापरू शकता किंवा तुम्ही साधे तांदूळ कोणते पण वापरू शकता.
फक्त चिकट तांदूळ वापरू नका. आता पीठ दळून आणलंय. पीठ कधी पण लक्षात ठेवा, झिरोचा रवा असतो किंवा बॉम्बे रवा असतो तेवढं बारीक करायचं आहे. आता जर पिठामध्ये त्यांनी गडबड केली दळणवाल्याने की पीठ एकदमच बारीक दिलं तर टेन्शन घेऊ नका. तुम्हाला एक छोटीशी टिप सांगते. 1 ग्लास तांदूळ घ्यायचे आणि ते व्यवस्थित बारीक रव्या एवढेच दळून आणायचे आणि ते त्याच्यात मिक्स करायचे. आता मी पिठाची तयारी करून घेते. पीठ मळण्यासाठी जे लागणार आहे त्याची तयारी करून घेते. एक छोटासा कांदा घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून बारीक खिसणीने मी हा खिसून घेतलेला आहे. ह्याचा फ्लेवर पिठामध्ये खूप छान येतो. आणि एक पातेलं घेतलंय, त्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता हे पाणी टाकल्यानंतर यामध्ये हा कांदा टाकते आणि माझ्याकडे भात तयार होता म्हणून मी भात 3 चमचे टाकलेला आहे पोह्यांच्या चमच्यानेच. आणि तुम्ही काय करू शकता, तांदूळ धुवून याच्यामध्ये टाकू शकता आणि त्याला एकदम पातळ शिजवायचं आहे. जसं पेज करतो आपण तांदळाची तशा पद्धतीने शिजवायचं आहे. आता मी याला गॅसवर ठेवते आणि मीडियम फ्लेमवर याला छान गरगरीत शिजवून घेते. आणि हे शिजवून घेतानाच यामध्ये मी मीठ टाकणार आहे. मी पिठामध्ये मीठ नाही टाकणार आहे, मीठ मी याच पाण्यात टाकणार आहे, म्हणजे मीठ पिठाला व्यवस्थित लागलं जातं. आता याला उकळी आल्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद करते आणि याला थोडंसं कोमट होऊन देते. हे कोमट झाल्यानंतरच पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी तोपर्यंत वाटणाची तयारी करून घेते. आता वाटणासाठी मला एक छोटा तुकडा खोबऱ्याचा लागणार आहे, 2 कांदे लागणार आहेत आणि खोबरं मी खिसून घेते कधी पण वाटण्यासाठी, म्हणजे ते व्यवस्थित भाजलं जातं. आणि कांदा उभा चिरून घेतलेला आहे. आणि आता याच वाटीने मी 2.5 वाट्या एवढं पीठ घेणार आहे वड्याचं आणि हे आता भिजवायला घेऊया आपण. आणि ही पेज तयार आहे, तर हाताला सोसवेल एवढी आहे का चेक करायची आणि त्यानंतर यातलं पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, इथे पिठामध्ये पटकन सगळी पेज ओतायची नाहीये, हळूहळू हळूहळू टाकायची आहे याच्यामध्ये. आता मी आधी भात टाकून घेते. ते जे काय पेज केली होती ती पेज मी आधी टाकून घेते याच्यामध्ये, म्हणजे ना कुस्करून घेते पिठामध्ये, म्हणजे छान त्याला असं टेक्स्चर येईल. आणि हे एकत्र करून घेते. आणि हे तांदूळ म्हणजे हे काय भात शिजवलेला आहे ते त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी हे साईडला जे काही पाणी काढून ठेवलंय ते मी याच्यामध्ये वापरणार आहे. आणि एकदम हळूहळू टाकायचंय, आपल्याला पीठ थोडंसं घट्टसर पाहिजे. आणि ते जेव्हा आपण 1 तासभर मुरवत ठेवतो त्यावेळेस त्याला छान असं मॉइश्चर सुटतं किंवा पाणी सुटतं, त्यामुळे ना हे पीठ अगदी घट्ट मळायचं आहे, याला खूप पातळ नाही करायचे, नाहीतर वडे करताना तुम्हाला खूप त्रास होईल. हे बघा, असं टेक्स्चर पाहिजे या वड्यांचं. आणि याला मी छिद्र करून घेते. आणि मला आईने सांगितले वड्याच्या पिठाची कधी पण नजर काढायची. नजर म्हणजे हेच की कोळसा गरम करून त्याला एक मस्त स्मोक द्यायचा आहे आपल्याला. आता मी कोळसा गॅसवरच गरम करते.
आणि हा गरम झाल्यानंतर या पिठामध्ये टाकणार आहे. त्यानंतर त्याच्यावर 1 चमचाभर तूप सोडणार आहे आणि मग याच्यावर मी पटकन झाकण ठेवणार आहे, म्हणजे याला खूप छान स्मोक बसेल आणि खूप छान सुवास येतो या स्मोकचा, मला हे खूप आवडतं. आता मी इथे आळणी रस्सा केला होता, कुकरमध्ये 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि इकडे साईडला वाटणाची पण तयारी करून घेतली. खोबरं कांदा सगळं भाजून घेतलं मी व्यवस्थित आणि खोबरं पण व्यवस्थित भाजलेलं आहे. आता हे ताटामध्ये काढून घेते. इथे कोथिंबीर पण घेतली, अर्धा इंच आलं घेतलंय आणि लसूण पण घेतलाय. त्यानंतर धने पावडर घेतली, जिरं पावडर घेतलं आणि गोडा मसाला घेतला 1 चमचा आणि त्याचं मस्त वाटण करून घेतलं. आणि आता ह्याच पातेल्यामध्ये 2 टेबलस्पून एवढं मी तेल टाकलंय आणि त्याच्यामध्ये मी हे वाटण छान मस्त एक 10 मिनिटं परतून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. आणि हे वाटण भाजताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि खूप छान असं तेल सुटेपर्यंत भाजायचंय. आणि मिक्सरमधलं भांड्यामध्ये थोडंसं असं वाटण उरलं होतं, मी त्याच्यात पाणी टाकून हे ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे मस्त भाजून घेते छानपैकी आणि हे भाजल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं तेल सुटायला लागलं की मग मसालेच आपल्याला टाकायचे आहेत. आता हे असं तेल सुटलेलं आहे त्यामुळे पाव चमचा हळद टाकते, त्यानंतर काश्मीरी तिखा लाल टाकते 1 चमचा आणि त्याच्यानंतर मालवणी मसाला टाकते 2 चमचे. तुमच्याकडे कोणता कांदा लसूण मसाला असेल तो जरी टाकला तुम्ही 1-2 चमचे तरी चालेल. आता मी मालवणी मसाला आहे तो टाकते आणि चिकन मसाला टाकलाय मी 1 चमचाभर आणि त्यानंतर मी लास्टला गरम मसाला टाकलाय आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि मसाले जळू नये म्हणून आहे ना गॅसची फ्लेम त्या ठिकाणी मंद करायची आहे आणि मग मसाले टाकायचे, म्हणजे मसाले पण जळत नाहीत आणि व्यवस्थित मिक्स पण होतात. आणि याचा कच्चा वास जाईपर्यंत फक्त ह्याला फ्राय करायचे. आता हे खूप छान फ्राय झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम बंद करून हे साईडला ठेवून देऊया. आणि आता कुकर उघडते मी. हा आळणी रस्सा पण तयार आहे. याची रेसिपी पण आधी मी टाकलेली आहे, मी कॅप्शनमध्ये देते रेसिपी किंवा आय बटनला रेसिपी देते मी, ही ती चेक करून घ्या किंवा एंड स्क्रीनला पण तुम्हाला ही रेसिपी मिळेल. आता हे वाटण मी यामध्ये मिक्स करते आणि वाटण सगळं टाकलेलं आहे मी याच्यामध्ये आणि हे फक्त मी हलवून घेते आणि गॅसची फ्लेम चालू करून याला एक उकळी काढून घेते.
हे खूप छान दिसते. आणि कधी पण लक्षात ठेवा, याच्यामध्ये जर समजा तुम्हाला आहे ना तर्री पाहिजे असेल, एकदम छान असं रस्सेवालं चिकन हवं असेल तर याला उघडं असताना शिजवायचं आहे, याच्यावर झाकण ठेवायचं नाहीये, उघडं शिजवायचं आहे याला. आणि हे बघा किती छान तेल सुटलंय याला. आणि आता कोथिंबीर टाकून याला मस्त मी सजवलेलं आहे आणि याला साईडला ठेवून देते. किती छान दिसतोय रस्सा. तोपर्यंत मी इथे साईडला बाकीची तयारी करून घेतली वडे बनवण्यासाठी. एका भांड्यात मी पाणी घेतलं, प्लास्टिकची पिशवी घेतली आणि हे बघा ह्याला स्मोक देऊन झालेला आहे या पिठाला. आता हे पीठ आहे ना मी यातला कोळसा काढते बाजूला आणि जे काही काळं लागलं असेल कोळशाचं ते पण साईडला काढते. आणि नंतर हे पीठ आहे ना थोडंसं मळून घ्यायचं आहे हळूहळू हलक्या हाताने, थोडंसं पाणी लावायचं आहे, थोडं मऊसर करायचं आहे या पिठाला आणि याचे गोळे बनवून घेऊया. आता मी सर्व गोळे बनवून घेते याचे. हे पिठाची कन्सिस्टन्सी बघा, असं मऊसर पाहिजे. आता ज्यावेळेस तुम्ही वडे बनवायला जाल तेव्हा थोडं मऊ करून घ्यायचंय पीठ आणि असे छोटे छोटे गोळे करायचे. आता मी पिशवीला ते आधी पाणी लावून घेते. काही जण तेल पण लावतात, तुम्ही पाणीच लावा. आणि पाणी लावल्यानंतर एक छोटासा वडा करते आणि त्याला छिद्र करते. आता तेल चांगलं तापून द्यायचंय मीडियम गॅसवर आणि मग याच्यामध्ये वडा सोडायचा आहे. आणि तेल जर तुमचं तापलं नसेल तर वडा फुलणार नाही हे लक्षात ठेवा आणि चपटे वडे होतील. त्यामुळे तेल छान तापून द्यायचंय, खूप पण जास्त नाही तापून द्यायचंय, एक मीडियम तापून द्यायचंय. आणि एक छोटीशी गोळी सोडून बघायची आधी तळली जाते का, टाकल्या टाकल्या वर आली की तेल आपलं छान तापलेलं आहे, त्याच्यानंतरच वडा सोडायचा आहे तेलामध्ये. आता हा वडा बघा किती छान फुलून वर आलाय. आणि वडा टाकल्या टाकल्या लगेच हलवायचा नाहीये, तो आपोआप तळून वर येतो आणि छान तरंगतो तेलावर. आता आमच्याकडे पद्धत आहे, आधी पहिला वडा केला की चुलीला किंवा गॅसला ठेवायचा, तर मी तसंच केलेलं आहे. मी गॅसवर एक वडा ठेवलेला आहे. आता बाकीचे वडे पण मी करून घेते, दाखवते तुम्हाला परत एकदा. हे असं थापून घ्यायचंय पाण्याचा हात लावून लावून आणि याला एक छोटंसं छिद्र करायचं आहे आणि हे तेलामध्ये सोडायचं आहे. आता छिद्र केल्याने काय होतं, वडा अगदी व्यवस्थित तळला जातो आतमध्ये पर्यंत. आणि हा जेव्हा आपण बुडवून खातो चिकनमध्ये तेव्हा ती खाण्याची मज्जाच वेगळी असते. आता हा असा तळून झालेला आहे, याला मी साईडला काढून ठेवते. हे असेच मी वडे करणार आहे हळूहळू. आता मी काही वड्यांना मी छिद्र करणार नाहीये, फक्त आहे ना असंच म्हणजे पुरीसारखे करतात ना तशा पद्धतीने मी करणार आहे.
हे बघा, मी अजिबात आधी हलवत नाही वड्यांना. वडा जोपर्यंत तेलात तळून वर येत नाही तोपर्यंत त्याच्यावर असं तेल टाकायचं नाहीये. आणि कधी पण लक्षात ठेवा, तुम्ही जर वडा तळताना असं तेल टाकलं ना चमच्याने वड्यावर की तो एकदम छान तळला जातो, क्रिस्पी होतो तो बाहेरून आणि आतून एकदम मऊसर असतो. हे बघा, असं तळून झालाय आणि साईडला काढते. आता हा बिना छिद्र केलेला वडा आहे आणि असेच मी हे तळून घेणार आहे. सगळे छिद्र केलेले किंवा न केलेले हे असे वडे तळून घेणार आहे मी. आमच्या घरात तर वडे एवढे आवडतात सगळ्यांना आणि आम्ही सगळे भावंड मिळून असे वडे खाण्याची पैज लावतो आणि त्याच्यामध्ये मला चारच्या वर वडे जातच नाहीत. सगळेजण आहे ना नुसतं ताव मारतात वड्यांवर. पण खरं सांगू का, कोकणी वड्यांसारखं जेवणच कुठे नाही असं वाटतं कधी कधी. आता मी ह्याला छिद्र नाही केलंय आणि हा वडा बघा किती छान फुगून वर येईल. हे बघा किती छान फुगलाय. आता यावर तेल टाकायचं आहे असं हळूहळू चमच्याने आणि उलटा करायचा आहे वडा. आणि दोन्ही साईडनी बदामी रंगाचा होईपर्यंतच तळायचा आहे. जास्त वेळ तळायचं नाहीये, कारण त्याला मी ताटामध्ये काढल्यानंतर त्याची तळण्याची प्रोसेस चालू असते. म्हणजे आतून आहे ना तो हळूहळू तो तळला जात असतो, त्यामुळे ना त्याला अगदी बदामी रंगावरच तळायचा आहे. हे बघा किती छान टमटमीत वडे फुगतायत की नाही. माझ्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो केल्यात तर तुम्हाला हे असेच वडे जमतील आणि काही अवघड नाहीये. उलट हे पौष्टिक वडे आहेत, कारण आपण सगळे कडधान्य खातोय याच्यामुळे. आता मी हे सगळे वडे करून घेते हळूहळू. आम्ही काय करतो, एकाच पिशवीवर 2-2 4-4 वडे थापून घेतो आणि पटपट 2-2 वडे आम्ही तेलामध्ये सोडतो. पण आता मला तुम्हाला दाखवायचंय ना, म्हणून आहे ना हळूहळू मी करते. आणि वडा सोडताना कधी पण आहे ना कढईच्या साईडने हळूच सोडायचा आहे, नाही तर हात वगैरे भाजायचे चान्सेस खूप असतात. माझं तर पहिल्यांदा मी वडा तळायला घेतला होता त्यावेळेस माझं बोट पण तेलामध्ये बुडलं होतं, एवढं डेंजर भाजलं होतं मला. आणि मला तो दिवस अजूनही आठवतोय की माझा पहिला दिवस होता वडे तळण्याचा. आणि वड्यालाच म्हणजे वड्याचं जे हे पीठ असतं ते असं टाकताना हाताला चिकटलं होतं, त्यामुळे बोट भाजलं माझं. आता हे बघा वडा मी आहे ना तोडून दाखवते. आहा, काय मस्त गरमागरम वाफा निघतायत. आता कोंबडी वडे तयार आहेत आणि ताट सजवून घेऊया. मी कांदा बारीक चिरलाय, काकडी बारीक चिरले आणि लिंबू पण चिरलाय. त्यानंतर अळणी रस्सा ठेवते मी साईडला.
आणि त्यानंतर चिकनचा रस्सा जो केला होता तो ठेवते. हे बघा, वड्याला किती घाई आहे रस्स्यामध्ये उडी मारायची. आता हे वडे ठेवलेत मी साईडला आणि थोडासा भात ठेवते. चला, जेवण तयार आहे, चला जेवायला. मी तोडून दाखवते वडा आणि हा कसा बुडवून खायचा ते पण दाखवते. हे बघा, असं हे साईडला करायचं आणि बुडवायचं रश्श्यामध्ये आणि मस्त भुरका घेऊन खायचं. आहा हा, काय वडे झालेत आणि चिकन तर अप्रतिम झाले.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी AaiBabanchiTijori या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.